नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यांच्या विचारांचे आचरण बहुजन समाजाने करावे. ह भ प शहाजी वाघमोडे यांचे पुरंदावडे येथे प्रतिपादन. आपल्या खडतर आयुष्यात संत एकनाथांनी बहुजन समाजातील लोकांना भक्तीचा उपदेश केला. प्रथम त्यांनी संत ज्ञानेश्वरांच्या समाधीचा जीर्णोद्धार, नंतर त्यांनी अभंग, अनेक ग्रंथ, रामायणाचे प्रथम मराठी भाषेत अनुवाद केला. मानसिक बदल संत विचारानेच होतो असे मौलिक विचार मांडले. त्यांचे नाव अभंगात छाप म्हणून एका जनार्दनी म्हणून ओळखले जाते. गायक श्री मंगेश खिलार व भीमराव दडस, मृदुंगाची साथ ओंकार इंगवले, औदुंबर थिटे, पेटीमास्तर कैलास ढोले, पुरंदावडे येथील भजनी मंडळ विनेकरी विजय पालवे या सर्व कलाकारांनी कीर्तन सजवले. आजची संत एकनाथ षष्ठी ही सुमारे सत्तर वर्षांपासून साजरी करत असल्याचे श्रीमती सुभद्राबाई आत्माराम सुळे पाटील यांनी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर केले असल्याचे वाघमोडे महाराजांनी कौतुक केले. श्री बाळासाहेब सुळे पाटील, श्री अनिल सुळे पाटील, श्री अशोक सुळे पाटील, त्यांच्या पत्नी सौ छाया व सौ लता या भगिनी व त्यांची सर्व मुले यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी गावातील ज्येष्ठ नेते श्री भगवान पिसे, सरपंच देवीदास ढोपे, श्री पोपट गरगडे, श्री चंदूमामा मोहिते, तात्यासाहेब सुतार, सोपान गोरे साहेब, आयु चंद्रकांत ओव्हाळ, श्री बाळासाहेब कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे सदस्य, बहुसंख्य भाविक उपस्थित होते.
एका जनार्दनी ऐसा जसो
ऐसा त्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा त्याचा नेम, ऐसा त्याचा नेम.
देवा परम पूजा तो देवा परमा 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 पूजा तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा गोपीचंद टिळा तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा गोपीचंद टिळा
तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा, गोपीचंद टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा, गोपीचंद टिळा.
हृदयी कळवळा वैष्णवाचा हृदय कळवळा वैष्णवाचा, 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 हृदय कळवळा वैष्णवाचा. तुळशी माळगळा गोपीचंद टिळा, गोपीचंद टिळा, तुळशी माळगळा गोपीचंद टिळा, गोपीचंद टिळा.
असो, झालेली कीर्तन रूपी सेवा तुम्हा सज्जन.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.